नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही आम्हाला बोलावलं.
रोड संदर्भात अर्ज केले होते मी.
हां.
त्या संदर्भात तुम्हाला मी
तुमचं नाव काय बाई?
माझं नाव मयूर गंगाधर गुळवे.
काय समस्या आहे तुमची?
त्या रोड संदर्भातले अर्ज होते.
हां.
रोड संदर्भात वारंवार अर्ज करून हा जो येणारा रोड आहे, ह्या रोडपासून वर घराकडे जायला रोड नाही.
हां, हां.
आता ह्या रोडची परिस्थिती अशी झालेली आहे, इथं खड्डे, पावसाळ्यात त्याची परिस्थिती फार वाईट राहते. हा रोड तुम्ही वरपरती व घरापर्यंत येऊन बघा वाटल्यास तुम्हाला चालू जर हा रोड दाखवतो पुढे जाऊन. आता पाऊस वगैरे झाला ना तर सगळा चिखल असतो, गाड्या बिड्या खाली काहीच येत नाही. मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी इथं लय त्रास होतो. आता इथं म्हणजे टू व्हीलर सुद्धा चालू शकत नाही अशी परिस्थिती. पाऊस उघडून गेल्यामुळे आता तुम्हाला एक रोड दिसते, पण पाऊस झाल्यानंतर इथं सगळा चिखल असतो, गाड्या वगैरे काही जात नाही, काय नाही. आता इथली परिस्थिती अशी, हा इथपर्यंत आला, पण इथून पुढचा जो भाग आहे तिथं सगळं क्षेत्र चालू राहते आणि ह्याच्यामध्ये बिबट प्रवण क्षेत्र म्हणजे थोडक्यात काय होतं, ह्या कोपऱ्याला इथं सगळे बघा, ही सगळे टणटणे वगैरे सगळी झुडूप आहे इथं सगळे. इथं बिबट्याचा कायम वावर राहतो. इथं खाली गोठा आहे, ह्या गोठ्यापाशी ह्या चढाला बिबट्या कंटिन्यू बसला राहतो.
आता इथून ही कॅनलची चारी आलेली, ह्या चारीची परिस्थिती अशी झालेली, ह्याला ज्यावेळेस पाणी सोडलं जातं ही चारी दोन्ही बाजूनी पाझरते. हे पाझरून डायरेक्ट हे पाणी ह्या चारीचं घरापाशी आलेलं असतं. म्हणजे पावसाळ्यात सोडा, इतर दिवसात ज्या ज्यावेळेस चारीला पाणी येतं ना त्यावेळेस सुद्धा आहे ना हा रोड पूर्ण चिखलाने वाया झालेला असतो, पूर्ण इथं पाणी असते, इथून बाहेर पडायला काहीच चान्स राहत नाही इथून. तिथे माग एक घर आहे, इकडे तिथे माग एक घर आहे, ते आमचं घर, इथे एक घर. त्या यांना यायला म्हणजे ह्या दोन्ही तिन्ही घरांना खाली सगळी जमीन आहे, शेत जमीन सगळी. इथून माल केले कुठं काय केलं की इथून जायला अजिबातच रोड नाही. शेवटपर्यंतची परिस्थिती बघा, ही सगळी परिस्थिती अशीच आहे सगळीच. इथं कुठून काय जागा नाही काय नाही. वारंवार ग्रामपंचायतला अर्ज केलेले आहेत. काय आता तुम्हाला या अर्जाचं एक दाखवतो मी तुम्हाला. एक पहिला अर्ज केलेला आहे ग्रामपंचायतला, तो साधारणतः बघा 31/1/2024ला अर्ज केला होता. त्याच्यावरती ग्रामपंचायतीने कुठली दखल घेतली नाही. त्याच्यानंतर ग्रामपंचायत दखल घेतली नाही म्हणून मी नंतर गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक आणि सरपंच ग्रामविकास अधिकारी यांना अर्ज केला 3/4/2024ला. त्याच्यावरती त्या गटविकास अधिकारी आणि सरपंच ग्रामविकास अधिकारी यांनी पण काहीच कुठली दखल घेतली नाही. फक्त पोलीस स्टेशनचं मला पत्र आलं त्यांचं की हा विषय आमच्या अखत्यारीच्या खाली नसून काय हा विषय महसूलचा असल्यामुळे तुम्ही ह्याचं कॉन्टॅक्ट जे आहे ते त्यांच्याशी करा, आमच्याकडून ह्याचं काही होणार नाही, हे त्यांनी सांगितले. आणि त्याच्यानंतर आता परत एक मी आता शेवटचा एक अर्ज दिलेला आहे त्यांना, नाही का. आता परत एक अर्ज केलेला आहे 22/7/2024ला. आता तो जो अर्ज केलेला आहे मी तो आता मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी साहेब जुन्नर आंबेगाव, गटविकास अधिकारी जुन्नर, पोलीस निरीक्षक साहेब आळेफाटा, सरपंच ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत rajuri, तलाठी साहेब तलाठी कार्यालय rajuri.
नाही, ग्रामपंचायतकडून तुम्हाला काय म्हणजे उत्तर आलं की नाही अर्जावर?
ग्रामपंचायतने उत्तर कुठलं दिलेलं नाही अजून, ग्रामपंचायतने उत्तर कुठलं दिलं नाही म्हणून मी हे बाकी सगळ्यांचे अर्ज केलेले आहेत. आता ह्याच्यात जवळजवळ मी 13 जणांना अर्ज पाठवले आहेत, सगळे पत्रकार आहेत त्यांना पण अर्ज केलेले आहेत सगळे. आता ह्या अर्जात त्यांना मी काय सांगितलेलं आहे आता सध्या,
बरं, रस्ता नाही झाला तर काय आहे तुमची पुढची काय प्रतिक्रिया राहील?
रस्ता नाही झाला त्यांना सांगितलेलं आहे 12/8/2024 ऑगस्ट महिना ह्या दिवशी मी ग्रामपंचायत समोर उपोषण करतो.
हां.
तुम्ही करणार आहे का आता तुमचे सहकारी सगळे सगळे मिळून करणार?
नाही, मी उपोषणाला बसणार आहे. मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. तर त्यात मला ज्यांच्या सहकार्य भेटलं त्यात चांगलंच आहे, भेटलं तर मला काहीच वाद नाही, पण मी उपोषणाला बसणार आहे. त्यांना सांगितलं 12 तारखेला मी उपोषणाला बसणार, त्याच्यातून जर त्यांनी मला काहीच दिलं नाही तर मी पुढे तीव्र आंदोलनाचा त्यांना इशारा देणार आहे. पुढच्या पत्रामध्ये तसं मी त्यांना नमूद करणार आहे. आणि काय होतंय
बरं का ग्रामपंचायतचे जे ग्रामसेवक आहेत, सरपंच आहेत, सदस्य मंडळी आहेत, ते का तुमच्याकडे लक्ष का घालीत नाही?
आता ह्याला असं म्हणावं लागेल एक दलित समाज म्हणून हे दुर्लक्ष करतात असं म्हणायला हरकत नाही. गावात सगळीकडे रस्ता होता, त्यांचं म्हणणं ग्रामपंचायतचं म्हणणं असं येतं आम्हाला की हे जे रोड करण्याचं काम आहे महसूलचा विषय आला, त्याच्यामुळं आम्ही ह्या रोडमध्ये लक्ष घालू शकत नाही.
हं.
आता ग्रामपंचायत इतर ठिकाणी रोड करते, बाकीच्या ठिकाणी जिथं खड्डे झाले कुठं काय त्यांना मुरून टाकते, तंटामुक्तीत स्वतः लक्ष देऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावती. मग फक्त ह्या वस्तीसाठीच ग्रामपंचायत नाही का असा मला प्रश्न पडला आता त्याचा.